प्रभाग क्रमांक 9 अ साठी भारतीय जनता पार्टीचे सचिन सुधाकर आंबिलवादे यांना 2545, शिवसेनेचे चोभारकर मनोज पार्श्वनाथ यांना 888, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे महजबीन मोहम्मद फहीमुद्दीन यांना 388, राष्ट्रीय काँग्रेसचे वाघमारे भगवान नारायण यांना 4163, ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीनचे सय्यद सबाउद्दीन सय्यद अलियुद्दीन यांना 746, अपक्ष मुस्तफा फैजान अब्दुल मुजीब यांना 97 आणि नोटाला 109 असं मतदान झाले. या प्रभागातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे वाघमारे भगवान नारायण हे विजयी झाले आहेत. प्रभाग क्रमांक 9 ब मधून शिवसेनेच्या ओझा राणी रामदेव यांना 1861, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या जाधव अश्विनी अमोल यांना 3430, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या राणा कौसर यांना 957, भारतीय जनता पार्टीच्या सरस्वती फालाजी रेंगे यांना 2275, तर अपक्ष रामेश्वरी अजितसिंह ठाकूर यांना 231 आणि नोटाला 182 असं मतदान झालं. या गटातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या जाधव अश्विनी अमोल या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक 9 क मधून भाजपाच्या आंबेकर गीता गजाननराव यांना 2373, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या शमीम अ शबीर खान यांना 1102, शिवसेनेच्या नाईक नवरे हरिवंदा शंकरराव यांना 1600, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाष्टी शुभांगी शुभम यांना 3566, अपक्ष कविता मिथुन डासाळकर यांना 51 आणि नोटाला 243 असं मतदान झालंय. या गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाष्टी शुभांगी शुभम या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक 9 ड साठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जमाल उर्फ अमान अहमद खान यांना 1132, शिवसेनेचे चौधरी प्रवीण शामराव यांना 773, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाकूर दिलीपसिंग प्रतापसिंग यांना 4158, भारतीय जनता पार्टीचे सुनील गुलाबराव देवकर यांना 2477, अपक्ष चौधरी संदीप लक्ष्मण यांना 96, अपक्ष फरकणकर गजानन प्रकाशराव 60 आणि नोटाला 240 असं मतदान झाले. या गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाकूर दिलीपसिंग प्रतापसिंग हे विजयी झाले आहेत.